मुंबई गोवा हायवेपासून म्हणजे कोलाडपासून रोह्याकडे जाताना 1 किलोमीटर अंतरावरती रोड टच असलेला पाले गावामधला हा 49 गुंठ्याचा NA plot. इथूनच जवळ 500 मीटर अंतरावरती कुंडलिका रिव्हर, जिथे रिव्हर राफ्टिंग असे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स केले जातात. तर असा हा 49 गुंठ्याचा प्लॉट कोलाड रेल्वे स्टेशनपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावरती व मार्केट, शाळा, हॉस्पिटल्स काही मिनिटाच्या अंतरावरती कमर्शियल यूज होईल असा हा प्लॉट विकायचा आहे. मित्रांनो, सध्या रोहा MIDC किंवा कोलाड गोवा हायवे जो आता नवीन होतोय मोठा, त्यामुळे ह्या परिसरामध्ये कमर्शियल ॲक्टिव्हिटीज भरपूर चालू आहेत. म्हणजे तुम्ही हा प्लॉट घेऊन इथे एखादं मॉल, एखादी कमर्शियल स्कीम, रेसिडेन्शियल स्कीम देखील करू शकता. तर असा हा पूर्ण टेबल मातीचा असलेला हा प्लॉट विकायचा आहे. व्हिजिट करायची असेल तर गुगल लोकेशन देतो आहे, तुम्ही डायरेक्ट प्लॉटवर जाऊन प्लॉट बघू शकता. मेन म्हणजे मेन गोवा हायवेपासून अगदीच जवळ आहे. 5 लाख रुपये गुंठा याप्रमाणे हा प्लॉट विकायचा आहे. पाले बुद्रुक कोलाड रोहा रोडवर असलेला हा प्लॉट आहे. डायरेक्ट मालकाचा नंबर मी दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करू शकता. रेट हा थोडाफार निगोशिएबल असणार आहे. तर कमर्शियल प्रॉपर्टी आहे, शहराच्या जवळ आहे, आजूबाजूला वस्ती आहे, मेन रोड टच फ्रंटेज असलेला हा प्लॉट आहे. अनेक प्रकारे तुम्ही ह्याचा वापर करू शकता. इन्व्हेस्टमेंटसाठी प्रॉपर्टी चांगली आहे, NA property आहे. व्हिजिट करा. मित्रांनो, तुमच्या अशा काही प्रॉपर्टी असतील कोकणामध्ये किंवा ऑल ओव्हर महाराष्ट्र व गोव्यामध्ये ज्याचं तुम्हाला प्रमोशन करायचं आहे, पुणे प्लस मार्फत आपण तुमच्या प्रॉपर्टीचं, तुमच्या प्रोजेक्टचं आपल्या प्लॅटफॉर्मवरती म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुकवर, यूट्यूबवर प्रमोशन करतो, ते देखील नॉमिनल चार्जेस घेऊन व तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकण्यास आपण मदत करत असतो. त्यामुळे माझा नंबर देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावरती तुमच्या प्रॉपर्टीच्या डिटेल्स पाठवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला फॉलो करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.